नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. कमळ चिन्हावरच लढेन, पण बारामतीतूनच लढेन, विजय शिवतारे यांनी दिलं अजितदादांना टेन्शन. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. शिवसेनेचे नेते विजय शिवतारे यांनी आज पुन्हा एकदा बारामती लढण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेतल्यानंतर विजय शिवतारे यांनी हा निर्धार व्यक्त केला आहे. मात्र वेळ पडल्यास आपण कमळ चिन्हावर लढू असंही शिवतारे यांनी म्हटलं आहे. अपक्ष लढण्यापेक्षा कमळ चिन्हावर लढणं चांगलं असंही शिवतारे यांनी पुढं म्हटलं आहे. शिवतारे यांनी बारामतीतून लढण्याचा नवा पर्याय ठेवल्याने उपमुख्यमंत्री ajit pawar यांची मात्र डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. शिवसेनेचे नेते विजय शिवतारे यांनी आज मुख्यमंत्री eknath shinde यांची पुन्हा एकदा भेट घेतली. यावेळी त्यांनी बारामतीतील लोकांचा कल काय आहे याची माहिती मुख्यमंत्र्यांना दिली. त्यानंतर त्यांनी मीडियाशी संवाद साधताना मोठी माहिती दिली आहे. महायुतीच्या माध्यमातून ही सीट मिळाली आणि विजय शिवतारे उमेदवार असतील तर 100% ही सीट धनुष्यबाणाच्या चिन्हावर आपण जिंकू शकतो. बारामतीच्या मतदारांची तशी मानसिकता आहे असा दावा विजय शिवतारे यांनी यावेळी केला आहे. मी गेल्या 15 ते 20 दिवस या मतदारसंघात फिरत आहे, त्यामुळे माझा आत्मविश्वास आलाय. लोकांचा कल काय आहे, अंडर करंट्स काय आहेत हे मी सीएमला सांगितलं आहे. बेसिकली ही सीट गेल्या 10 ते 20 वर्षापासून भाजपाची होती. अगदी भाजपाच्या चिन्हावर लढण्याची गरज पडली तरी माझी हरकत नाही. मी कमळावर लढायला तयार आहे. लोकांशी विचारमंथन करून मी या निर्णयाप्रत आलो आहे. अपक्ष लढणं हा नंतरचा भाग आहे. महायुतीच्या अशा पद्धतीने निर्णय झाला तर ते सोयीचं आहे असं सांगताच इलेक्टिव्ह मेरिट हा निकष महायुतीतच असला पाहिजे असंही त्यांनी यावेळी सांगितलं. एक एक खासदार महत्त्वाचा आहे. मोदींना पंतप्रधान बनवायचा आहे. मी नेत्यांना कमळावर लढण्याचा पर्याय दिला आहे. अपक्ष लढण्यापेक्षा ते चांगलं. मुख्यमंत्र्यांनी आता ही सीट महायुतीत मागून घ्यावी. या सीटबाबत भाजपाच्या नेत्यांशी मी चर्चा करू. माझे नेते eknath shinde आहेत, त्यांच्याशी मी चर्चा करेल, पण तशीच गरज पडली तर मी भाजपाच्या नेत्यांशीही बोलेल असंही ते म्हणाले. याआधी मुख्यमंत्र्यांना भेटलो, काल शंभूराजे देसाईंना भेटलो, त्यांनाही तीच विनंती केली. बारामतीची सीट महायुतीमध्ये आपल्यासाठी मागून घ्यावी. सुनेत्रा पवार कुठल्याही परिस्थितीत निवडून येणार नाही, त्यामुळे सुप्रिया सुळे यांना फायदा होईल. ajit pawar यांनी बारामती लोकसभा मतदारसंघात ठिकठिकाणी आपले दुश्मन तयार केले आहेत, त्यामुळे कुठल्याही थराला जाऊन त्यांना मदत केली जाणार नाही असंही त्यांनी यावेळी सांगितलं. जनता म्हणते की बापू तुम्ही निवडणूक लढवा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. त्यामुळे मी आता खूप पुढे गेलोय, आता माघार घेऊ शकत नाही. महायुतीच्या माझ्यावरती दबाव आहे. अनेक नेते माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करत आहेत, पण माझ्यावरती बारामतीतील जनतेचा दबाव आहे आणि त्यामुळे आता माघार घेणं शक्य नाही. 2019चा बदला म्हणून नाही, तर बारामतीची जनतेला असं वाटतं की पवार व्यतिरिक्त आता पर्याय हवा म्हणून ही मी निवडणूक लढणार आहे, असं निर्धारही त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.